करण्यात येत आहे. संपूर्ण कुटुंबाचा जो आक्रोश असतो, आक्रोश आहे, ते पाहून संपूर्ण भारतीयांच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू थांबेनासे झालेले आहेत. सर्व कुटुंबातील आपले कर्ते धर्ते जे लोक होते गमावलेले आहेत. या घटनेचा निषेध या ठिकाणी या राजापेठ परिसरामध्ये युवा स्वाभिमान पार्टी, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सन्माननीय खासदार नवनीतजी राणा या ठिकाणी श्रद्धांजली देत आहेत आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये.
बहुत ही गर्मी है यार. भैया, 2 मिनट.
थोडा नाही है.
नहीं नहीं नहीं.
फुलं टाकू दे.
सगळे असे जा, त्यांना इथं येऊ द्या सगळ्यांना. आता आपण असे ऐकू. हा अजय, त्या भाईचा खडा करतो आपण, इधर जाएंगे.
चला.
त्यांना असं आता आपण असे होऊन जा.
आपण समोरून चाललो असं.
हा, तेच तर म्हणतो मी.
येऊ दे ना पहिले.
लाईव्ह आहे का?
चला बोला.
हा, त्यांना असं उभं करणार आता इकडून.
हा, तेच करून
हा.
चला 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 चला.
या आजूबाई, या आजूबा, असं उभं करा.
हा, आजू भाऊ.
सांगून द्या भाभी. भाभी सांगून द्या, तुम्ही असे या म्हणा, आम्ही असे येतो.
भाभी, एक एक घेऊन जा ना.
सर्वांना विनंती आहे, अगदी शांततेमध्ये या ठिकाणी श्रद्धांजली द्यावी, जेणेकरून गर्दी होणार नाही.
हेमंत, लाईट आएगा ना उससे वैसे
आणि ज्यांचं श्रद्धांजली देणं झालेलं असेल त्यांनी कृपया त्या ठिकाणावरून थोडं बाजूला हटावं, जेणेकरून बाकीच्यांना सुद्धा या ठिकाणी या मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली देता येईल.
एवढ्या होणार नाही मग. हो, जा ना, जा, जा, जा.
विनोद भाऊ, असे घ्या ना
सगळे असे असे घेऊन घ्या सगळे.
हो.
या ठिकाणी सर्वांची श्रद्धांजली फुलं वाहून झाली असेल तर कृपया आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आपण मौन श्रद्धांजली या ठिकाणी घेणार आहोत.
नाही होऊन जा अशा. असे होऊन जा ना असे.
भाऊ इकडे रे. आता यू करा ना म्हणा,
हो ना, त्यांना ते सांगत आहे.
सर्वांचं फुलं वाहून झालं असेल तर कृपया थोडंसं बाजूला हटावं. आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मौन श्रद्धांजली सुद्धा घेणार आहोत. ज्यांचं झालं असेल कृपया थोडंसं बाजूला हटावं. आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मौन श्रद्धांजली घेणार आहोत. कृपया सर्वांनी कृपया बाजूला हटायचं आहे. जम्मू काश्मीरमधील थोडंसं समोर येतात इकडे ताई, थोडंसं मागे या, मागे. आपण सर्वांच्या वतीनं आपण मौन श्रद्धांजली घेणार आहोत. सर्वांचं फुलं वाहनं झालं असेल कृपया मागे या, मागं. ताई
ते हातात घ्या ना त्या.
मागं मागं अशा अशा
अजू वी करायला लाव, वी. आणि मेणबत्त्या, मेणबत्त्या, मेणबत्त्या हातात मेणबत्त्या हातात घ्या ना.
हाताने पकडायला काही होत नाही ना. अहो, हातात घ्या नाही, असे होऊन जाय एका साईडनं. समजा भाभीजी इकडूनच जाता, भाभीजी इकडूनच जातील ना.
इकडे येऊन जा.
इकडे होऊन झाला.
नाही, एकच बाया घे इकडे थोड्याशा.
बाया एका बाजूने,
ह्या बाया इकडे इकडे घ्या बरं.
बाया या बाजूने बाया घ्या ना.
इकडे येऊन जाणार असे.
ज्यांचं झालं असेल कृपया इकडे येऊन जा.
बाया इकडे घ्या थोड्याशा इकडे.
इकडे इकडे
या या मॅडम, तुम्ही इकडून जा.
हो, इकडे या ना. हे मधातले गॅप सोडून द्या फक्त. असा असा फोटो काढायचा ना.
मोमबत्ती सुलगाव.
अरे इकडल्या साईडनं वा, मधातून फोटो काढायचा आम्हाला.
आओ ना इधर.
तोच आहे.
या ना इकडे.
सर्वांना विनंती आहे कृपया शांतता ठेवावी. या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीनं सन्माननीय माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांनी कृपया उभं राहायचं आहे. मौन श्रद्धांजली देण्याकरता सर्वांनी कृपया उभं राहायचं आहे.
वा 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 वा.
पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्या निष्पाप नागरिकांचा बळी गेला, ज्यांच्यावर हल्ला चढवून त्यांना मृत्युमुखी पाडलं, अशा सर्व निष्पाप नागरिकांना परमेश्वर शांती प्रदान करो. त्याचबरोबर या ठिकाणी जखमी झालेले नागरिक लवकरात लवकर बरे व्हावं याकरता परमेश्वराजवळ आपण प्रार्थना करत आहोत. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मौन श्रद्धांजली या ठिकाणी आपण देत आहोत. कृपया सर्वांना विनंती आहे की आपण 2 मिनिटं मौन श्रद्धांजली आपण देत आहोत.
जरा सा बड़ा घेरा बनाओ तो जरा ज्यादा लोग आते हैं.
या ठिकाणी मौन श्रद्धांजलीला आपण सुरुवात करणार आहोत.
अच्छा हो गया.
ओम शांती शांती शांती. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी त्याचप्रमाणे युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीनं दहशतवादी हल्ल्यामध्ये मरण पावलेल्या सर्व निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम सन्माननीय माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वांनी घेतला आणि खऱ्या अर्थानं परमेश्वर त्या सर्व मृत आत्म्यास शांती प्रदान करो आणि जे जखमी झालेत ते सर्व नागरिक लवकरात लवकर बरे हो हीच या प्रसंगी ईश्वरचरणी प्रार्थना करून या ठिकाणी हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण संपन्न झाला असं आयोजकाच्या वतीनं या ठिकाणी मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद.
तुम्ही तर सांगा.
ज्यांच्या हातात मेणबत्त्या आहेत त्यांनी कृपया या ठिकाणी लावून द्यावा.
बस बस, समोर जाऊ नका रे.
हे पकड, हे.
थांब 2 मिनिटं.
एक जण येणार आहे पकडायला.
कुठे आहे?
पकडा रे.
अरे, एक जण या ना, कुठे आहे?
स्वप्नील, तू ये ना, तू एकटं. अरे एकटं, एकटं, एक जण, एक जण. हो, स्वप्नील, तू ये ना. स्वप्नील, तिकडून जाय तू.
हे अमरच्याच हातात दिली पुरी पुरी.
Audio check ABB, audio check, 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 check.
हे घ्या भाऊ.
अरे, माझ्याकडे खूप जातात.
हो, आयनच घ्या.
स्वप्नील, हे टाका त्याच्यावर.
अरे स्वप्नील भाऊ, आयनच घ्या. तुम्ही मागं बरं, तुमचं काम नाही. अरे हा मोबाईल.
हो, हे स्वप्नील, हे घे. हे स्वप्नील, हे सामचा याचा घे.
कॅमेरा मागे ना, मोबाईल वाले. कॅमेरा
हे अमर.
भाऊ, स्वप्न मागव थोडा, मागे मागे, बॅक साईड. स्वप्नी, हे टाक त्याच्यावर.
लाईट कमी करा.
ओ दादा, हे टाक ना हेडफोन.
अरे एनडी, हा जमलं जमलं. रेडी, रोल रोल भाभी.
ओके.
बूम वरती घ्या दादा.
पाणावलेल्या डोळ्यांनी आज हल्ल्यातल्या शहीदांना आपण श्रद्धांजली दिली, काय सांगणार?
ज्या पद्धतीने या हिंदुस्थानमध्ये जे टेररिस्टच्या माध्यमातून, जे टेररिस्ट फक्त नाव आहे आणि या भारतावर ज्यांच्या गेल्या काही वर्षापासून जे डोळा लावून ते लोक आहे, ते असे काही मुस्लिम जे पाकिस्तानचे टेररिस्ट म्हणून आमच्या देशामध्ये आले. जेव्हा सगळे व्हिडिओज, ते लहान मुलाचं बाईट पाहून, तू कलमा बोल, कलमा बोल, तू मुसलमान आहे, कपडे काढेपर्यंत त्यांनी परीक्षा घेतली. आणि जेव्हा त्यांनी म्हटलं की मी हिंदू आहे आणि त्यांना झिरो पॉइंटवर त्यांना गोली झाडण्यात आल्या. बायकांचे समोर, लाईफ पार्टनर समोर एक नवऱ्याला कसे मारण्यात आले आणि ती बायकोनी जेव्हा म्हटलं की मेरे आदमी को मारा, मुझे भी मारो, तब उन्होंने बोला की जाऊन तुमच्या मोदीला सांगा म्हणते. मला वाटते की हा क्रूर पद्धतीचं आज सगळे माध्यमाचे जेव्हा मी न्यूज चॅनलवर बहस पाहत आहे तर बरेचसे पत्रकार पाकिस्तानवरनं बोलतात आहे कि तुम आके तो देखो, तुम्हारे स्वागत के लिए हम खड़े हैं. और उनको एक चीज बताना चाहूंगी, एक बार तुम घुस गए, तुम हमें क्या निमंत्रण दोगे? तुम्हारी आंख सिर्फ हिंदुस्तान पे रख के देखना, तुम्हारी आंख निकालने का काम हमारे देश के प्रधानमंत्री करेंगे. अभी सिर्फ पानी बंद किया है, आने वाले समय में तुम दाने दाने के लिए पाकिस्तान के जो भी टेररिस्ट और मुसलमानों ने जिस तरीके से हमारे हिंदुस्तानियों पे ज्या पद्धतीने तुम्ही हल्ला करण्यात आलाय, एक एक का बदला गिन गिन के बदला लिया जाएगा. सिर्फ पानी बंद किया है हिंदुस्तान ने, तो आने वाले समय में तुम्हारी औकात तुम्हें स्पष्ट दिखाई देगी. आणि त्याच्यानंतर आज ज्या पद्धतीने मोदीजींनी आमच्यासारखे लोकांना हिंमत दिली आहे की डरना नहीं, हमें लड़ना है, डरना नहीं है. 1960चं करार सुद्धा आपण रद्द केला आणि पाणी बंद केला. आणि आने वाले समय में, मैंने तो पहले भी कहा है, एक खून का बदला 10 से लेंगे और 10 खून का बदला हजारों से लेंगे. हम पहले भी डरते नहीं थे, आज भी डरते नहीं है और आने वाले समय में भी ये हिंदुस्तान में रहने वाला कोई भी नागरिक ये आपसे डरेगा नहीं. आप सिर्फ खौफ पैदा करने के लिए हिंदुस्तान में आए हैं, हम तुम्हें खौफ से खत्म करने के लिए पाकिस्तान आएंगे, याद रखना.
भारत माता की
जय.
INS Vikrant पाकिस्तानच्या दिशेने युद्धाभ्यास चालू आहे. INS Vikrant युद्धाभ्यास अरबी समुद्रामध्ये.
माहिती आहे मला, अभ्यास होणार आहे. सगळं बोलली ना. काय याच्यावर अजून काय?
हिंदी
हिंदी मी मिक्सच बोलली आहे.
नाही, ये बरं, ये
मी सगळं बोलली.
ये
किया ना मैंने सब.
लाईव्ह 2 मिनिटात फोन करतो.
मार ही नहीं सकता, मेरे हाथ में गिर गई है, बैग है, ये है, बाइक हो गई, सब हो गई, thank you, bike हो गई.
तपोवनपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट लेक क्लब. त्वरित संपर्क करा 993067 किंवा 4333.